तर नमस्कार मित्रांनो, आपल्या Audumbar Gaware यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा इम्पॉर्टंट मुद्दा म्हणजे आता उन्हाळा चालू झाला आहे आणि उन्हाळा चालू झाला की पाण्याची टंचाई सगळीकडेच असते. तर आमच्याकडं तर सुरू झाली आहे बघा, बॅलर काढला आहे, पाठीमागं मोठा बॅलर दिसतोय. आता आपले मित्र सिद्धू मुळे त्यांच्या गाडीत आपण पाणी आणायला चाललोय. आता हे दोन बॅलर टाकायचं आणि पलीकडे एक 500 लिटरचा आहे, ते टाकायचा आणि पाणी आणायचं. आणि मी ह्याच्या आधी एक व्हिडिओ टाकला होता की सरपंचानी 15 दिवसात पाणी आणलं, सरपंचानी सगळं सामान आणून दिलं, <laughs> पण मित्रांनो जागाच द्यायला कोणी तयार नाही. त्याला काहीतरी जागा 5 बाय 5 का 10 बाय 10, 5 बाय 5ची जागा लागती सामान ठेवायला. तर सामान तिकडं तसंच पडून आहे, जागा कोणी न दिल्यामुळं स्कीम वापस चालली आहे सरकारची. तर असो, आता काय म्हणतात त्याला, जोवर तिकडलं टाकीचं पाणी येत नाही तोवर हालच होणार आहेत पाण्याचे. चला तर आपण चाललो आहे आता, आपले एक मित्र आहेत त्यांच्या बोरवरनं पाणी आणायचं, भरायचं, ह्यात वतायचं. आणि अजून एक गुड न्यूज म्हणजे आपल्याला बी काय आता आपले बी ह्या घरात राहायचं पण जास्त दिवस नाही राहिलेलं.
द्राक्षी.
द्राक्ष आणलेत खायला आणि खावा खावा.
बाबा, ऊन लागले.
ऊन लागलंय.
कलांगड खायचे.
तर लवकरच आपला पण एक व्हिडिओ पडेल बोर मारलेला, का तर तिकडं आपण 3 गुंठ जागा घेतली, तिकडं बांधकाम चालू करायला लागलोय. आज 15 दिवस झालं एक मॅटर चालू आहे, ती पोल वाढायच्यात लाईट घ्यायची, पोल वाढायचा आहे आणि एक सहीसाठी माझं काम अडकलं आहे. आता ती सही झाली की आपल्याला लाईट ओढली की बोर घ्यायचा आहे आणि बोर घेतलं की आपलं बांधकाम चालू करायचं आहे. मग नंतर काय इथलं आसपास जर कुठल्या लोकांनी पाणी नाही दिलं तर आपल्या बोरवरनं आणता येईल. आता बघू, देवाची कृपा, बोरला बी पाणी लागावं. तर आता सिद्धू यायलाच लागलाय, चालू आहे आम्ही पाणी आणायला. तर बियाला रिकामी केले. तर आत्ताच फोन केला होता, येतो म्हणला, पण अजून काय आला नाही. ती एक चांगलं आहे बाबा, आम्हाला नशीब म्हणजे कुठल्या गोष्टीला नाही म्हणत नाही. स्वतःच म्हणला होता मी, नाहीतर मी टँकर मागवणार होतो, तर ती स्वतः मला आपल्याच गाडीत आणू कुठं नाही, आणि आपल्याला काय इथल्या इथं आणायचं आहे पाणी, त्यामुळे काय टेन्शन नाही. इथं तुम्हाला सांगतो, ह्या जागेत पाण्याचं टेन्शन, रस्त्याचं टेन्शन, माणसांचं टेन्शन, सगळं टेन्शन टेन्शनच ह्या जागेत. त्याच्यामुळेच आपण इथनं निघायला लागलो आहे. आणि कसं आहे, आपलं काम 24 तास व्हिडिओचंच असतंय, घरीच असतंय. आणि कसं आहे, कधी बी कुठे जागा घेताना लय बघावं लागतंय, रस्ता, पाणी, शेजार धर्म कसा आहे काय, हे सगळं बघून जागा घ्यावं लागते, तेव्हा ती सुख शांतता मिळते. इथं आम्हाला आल्यापासून वैताग आणि टेन्शन तर लय आहे. त्या पाण्याच्या गाड्या तर तुम्हाला सांगतो, माझ्या 2-3 घागऱ्या फुटल्या. त्या सायकल न्यायचो, रस्ता व्यवस्थित नसल्यावर खडा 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 खाली पडली की फुट असं व्हायचं. त्यामुळे आता आपण इथनं निघायला लागलो आणि हे आपण कधीच विकणार नाही. तुम्ही म्हणता ना आता इथून निघून गेलो की विकायचं, हे काहीच नाही. हे आपल्या टेंभुर्णी शहरातली पहिली निशाणी आहे, त्याच्यामुळे हे काय विकायचं नाही. लवकरच आपण 2 BHKचा बंगला बांधणार आहे. त्यात आता काल ड्रॉइंग काढून आणली, लवकरच आता बांधकाम सुरुवात करायची. पण एका सहीसाठी ते लाईटीचा प्रॉब्लेम अडकला आहे. सिद्धू आला वाटतं, सिद्धू चला पाण्याला चालला आता.
हे बघा, हे आपलं तुम्ही व्हिडिओमध्ये बघताय, मामाचं कॅरेक्टर असतंय आणि त्याच्या बायकोचं, आत्याचं, मामीचं असं कॅरेक्टर आहे. एवढं भारी मुलगा आहे ना हा, खोटं सांगत नाही. स्वभाव एवढा भारी आहे. स्वतःच म्हणला की भाऊ आपल्या गाडीत पाणी आणू. आणि त्यातली त्यात म्हणजे बिचाऱ्याचं कसं आहे माहिती आहे का, थोडंसं हे भंगाराचं काम करते ते, भंगार भंगार गोळा करते रोज. पण खरंच स्वभावानं ह्यानं एक नंबर पोरगा आहे. अशी माणसं खरंच लाखात मिळतात बरं का. भंगार जरी गोळा करत असला पण त्याचं मन आणि हे खरंच चांगलं आहे. तेव्हा परी यायला लागला, येऊन द्या येऊन द्या येऊन द्या. ती झाडच तोडलं बघा त्या दिवशी, <laughs> धाड करून उडवलं गाडीनं, लय आडवं येत होतं. आता हे बराबर यायला लागले. चला मित्रांनो, सगळं टाकलं आहे गाडीत, भरले बॅलर बिलर.
चला मित्रांनो,
ओ शुदो भाऊ, चला चला.
चला.
मी काय म्हणतोय, मी फोन केला की 2-3 तासाने काय मेकअप करायला वेळ लागतंय काय?
नाही नाही, ते फोनवर जरा बोलत होते वडील, त्यामुळे.
नाही, मी कधी बी फोन केला की एकच प्रॉब्लेम आहे, बोलवलं की 15-20 मिनिटांनी. मी म्हणतो 5 मिनिटाचा रस्ता आहे, लय मेकअप बिकअप करायचा तर विषय नसतो ना.
नाही नाही, मेकअप बेकअप कसलं नाही.
आ <laughs> बायाच्या वरचा विषय म्हणून. तर चला आता पाणी आणायला. तर ही 500 लिटरची आणि ही 2 आपल्याला कसंही 8-15 दिवस भागतंय. आणि ह्यात आणून वाटायचं, ह्यात ही खाली गेले आता.
1000 लिटर.
मला तर निम्याच्या खाली का निमय काय बघितलं नाही.
कॉकच्या वर असेल ना?
हा काय काय काय
कॉकच्या वर असेल की पाणी? कॉकच्या वर असेल ना पाणी?
हा आहे की, आहे की थोडं हा, एवढं नाही संपलेलं. चला,
पप्पा हे बस नाही काय?
दरवाजा उघडाय कोणी सांगितलं तुला? तू कशाला यायला लागली? हो किती अडकलंय. परी काय अग, आपल्या आयुष्यात पाण्याचा लयच टेन्शन आहे.
पप्पा
आपलं तिकडे बोरला पाणी लागेल का नाही मारल्यावर?
लागन. पप्पा
लागल लागल, 100% लागल.
आपल्याला लागलं ना कुणाला द्यायचंच नाही पाणी. आपल्याला लय त्रास दिलाय पाण्याला.
पप्पा पप्पा हो का, जेव्हा मोटर टाकली ना तेव्हा लय पाणी वाढतं आणि जुनं झालं की लगे पाणी बंद होतं.
हा <laughs> चला आणू पाणी, चला. तर या बघा ह्याचा बी किती स्पीड आहे. आता एवढं भरायला कमीत कमी 2 वाजते ना, आता 12:45 वाजली आहे. खाली घागरे बी आहेत त्या, लय स्पीड कमी ह्याचा बी, उन्हाळ्यामुळे कमी होत चाललंय पाणी. तर मित्रांनो बॅलर भरला आता ह्याच्यात सोडलंय. किती वेळ आहे? मला वाटतं 20 मिनिटं गेली का ह्याला? 20 मिनिटं बघा गेली. आता ह्या मोठ्याला किती लागतात काय माहित. आता इकडे एक रिकामी आहे आणि घागरे एक आणलाय आणि परे एक आणलाय. परे तू घागरी घागरी घे तू 2-3 डोक्यावर
आई मला भरायचं काय? ऐ लगे बाबा,
नाही नाही, ही बॅलर घे, ही बॅलर घे.
का, नाही तर बॅलर देतो डोक्यावर तुझ्या का.
ऐ लगे बाबा.
ती टायर डबा डोक्यावर.
काय देऊ डोक्यावर?
टायर.
टायर.
टायर डोक्यावर देऊ.
टायर नाही बस.
काय करायचंय आपल्याला टायर डोक्यावर देऊन? हा.
टायर मध्ये पाणी भरायचं.
वा.
टायर मध्ये पाणी भरत असतं रे.
पप्पा कशा बसले?
आ आ आ खाली पडल्यावर कळेल का कशावर बसले?
मी बाबाला बघितलंय.
परे, मग त्यांनी तुला विचारलं व्हिडिओ छान बनवती, तर तू काय म्हणते? मम्मीने शिकवलं. आधी काय म्हणायची तू?
पप्पांनी शिकवलेलं.
आणि आज काय का तसं का म्हणली मम्मीने शिकवलं?
आ पप्पा, मम्मीच्या रागाने.
मम्मीला भीती काय तू? मला नाही का भेट?
मम्मी चपाचप मारते.
आणि मी
तुम्ही सकाळी हाणलेल का मला?
सकाळी हाणलेलं काय करत होती तो खरं?
गुदगुल्या तुम्हाला.
आ.
तुम्हाला गुदगुल्या.
गुदगुले केलं. मी झोपीत आहे हा, आणि मला गुदगुले करते. हा, रात्री जागरण झालंय माझं आणि मला गुदगुल्या करून उठवलंय.
हा, बराबर बराबर रपाटा बसला.
लावला रपाटा चांगला. चिवला बी झोपली तर तिला बी करते. म्हणून चिव करायला लागली. चिव उठली, परत मी उठलो तिच्या कालव्यानं.
हं.
असली आगाव आहे ही. व्हिडिओतच नाही, रिअल मध्ये सुद्धा लय आगाव आहे.
लय आगाव झाली परी.
शेजारी पाजारी वैतागले तिला, हाय का नाही?
हा.
म्हणतात का नाही, येत जाऊ नको आमच्या घरी म्हणतात का नाही?
नाही.
खोड्या करते ना तू? काय चोरू चोरू बोलते, भांडणं लावती त्या माणसं त्यांच्या घरात.
खोड्या करते, चुरू चुरू बोलून भांडणं लावते शेजारी.
तुमच्या घरात लावते की भांडण.
कोणाच्या?
हम्म.
तुमच्या.
आमच्या?
हा.
किती राहिला बॅलर?
थोडं राहिलंय.
थोडा राहिलाय का?
त्याच्यात त्याची घडी तर नवट, मामाच्या खिशात फटकी नोट.
कुठं आहे?
मामाच्या खिशात फटकी नोट.
तुझ्या खिशात फटकी नोट आहे काय?
माझ्या खिशात नाही बाई, काय म्हणते काय?
फटक्या नोटा सांभाळते काय मामा?
हा, भंगारचेच काम करते.
कसला मामा आहे? मग फटक्या नोटा घेते का ना लोकांकडून?
ए, फटक्यान वेटा घेत नसतो आपण.
चांगल्या घेत जा म्हणा नोटा. हा, झाला आता एवढं राहिलं, ही भरला.
फटक्यान बरे.
आता ही अर्धा आहे वाटतं, अर्धा आलाय.
बाबा, मी कशा बसले बघ.
झालं, 10-15 मिनिटात होते. मला वाटलं तासभर लागतंय.
पाच राहिले, सहा घागरे.
आव.
आऊ.
अडकलो.
अडकलं.
थांब.
बरे, तू शांत बस बर का, पडशील. झालं का? किती राहिले?
थांबा, थोडं राहिले.
थोडं राहिले का?
बाबा शेट.
सहा घागरे राहिले फक्त.
एवढं झालं की झालंच.
मग जायचं दुर्र डुबचे आले घरात.
धुम्माच्याले करत
हा.
झालं तर पाच सहा काय गेला की निघायचं.
डुबचे आले.
परे पडशील बरं का, दोनदा घसरली तू.
सहा घागरे राहिले.
मित्रांनो, एवढ्या उंचावर ठेवलाय बोर्ड.
<laughs> ऐ, मला बसायचं बसतो.
झालं. ए परी, पडशील बाळा. हा.
बसतो की.
तर गाडी भरलेली आहे मित्रांनो. चला, आता आपण घरी चाललोय. हे पाण्याचं टेन्शन माझ्या आयुष्यात लयच आहे पहिल्यापासूनच. चला, टाटा बाय बाय परी. अरे हळू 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 हळू, पाणी सांडायला लागलं. बुवा, मला सगळं पाणी सांडलं इथंच. होय रे.
त्याला उतार आहे, त्यामुळे सांगणार असते.
परे, सांडलं का पाणी? पाणी किती सांडत आलंय. त्याला टोपणं नसल्यामुळे सांडायला लागलंय. यान देव, येऊन द्या, येऊन द्या.
चला, आलं पाणी, टेन्शन आता 8-10 दिवस टेन्शन नाही. तर मित्रांनो, एक बेलर काढलाय, आता अशी मोटर लावली आहे आणि इकडे मॅडम उभा आहेत. अगं बाई, जरा पाणी कमी उडव ना.
स्वतःला दोन दोन बकेट लागते त्या आंघोळीला.
4 दिवसाला एवढा मोठा 1500 लिटरचं पाणी उडवते, जरा तर काय कळायला पाहिजे की तुला.
तुम्हालाच कळलं पाहिजे की कशाला एवढा मोठा बॅलर आणत होती.
म्हणजे आणलंय म्हणून पाणी उडवती काय?
हा.
हा, तुझ्या बापाच्या घरी एवढं पाणी आहे का?
माझ्या बापाच्या घरी 24 तास नळ चालू आहे.
म्हणून काही तर आम्हाला हे करायला लागले काय?
हा.
हा, तर ही 1500चं साठवायला आणलंय. झालं, आता ही खाली होईल, ह्याच्यात टाकायचं परत. परी कुठे गेली?
पोरी ती घरी इकडे.
होय. अरे, किती राहिले?
अर्ध राहिले अजून.
जरा थोडं राहिले. हे आहे गच भरलेला.
घागऱ्या तर काढून.
तर मित्रांनो, ह्या पाच घागरी, सहा घागरी आणि ही एवढं गच भरलंय आता आणि ही फुल पॅक भरलाय. आता कमीत कमी, कमीत कमी पावसाळा चालूच तर पाणी गेलं पाहिजे.
उद्याचा दिवस. तुमच्या कोणी गेलं होतं?
काय पाणी जरा बेताना वापर काय.
सॉरी, मी बेताने वापरू शकत नाही.
हा का, बेताना वापरू शकत नाही. नीट पाणी वापर जरा व्यवस्थित.
ए, भूक लई लागली आता, भूक तुमच्या पानाचा.
चल, जेवाय वाढ आता, भुकले लागली. तर ओके, बाय बाय मित्रांनो.